सेवानिवृत्त व पदोन्नत मान्यवरांचा भव्य सत्कार समारंभ. अकोला खडकी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानमध्ये सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. अकोला खडकी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान येथे शिक्षण क्षेत्रातून सेवानिवृत्त झालेल्या आणि पदोन्नती मिळालेल्या मान्यवरांचा भव्य सत्कार समारंभ नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. व्यासपीठावरील मान्यवर. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राध्यापक मुकुंद भारसाकडे यांनी भूषवले. व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रमुख अतिथी आणि मान्यवर खालीलप्रमाणे होते. प्रमुख अतिथी शत्रुघ्न बिरकड, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघ. गजेंद्र काळे, सहसचिव, विदर्भ मुख्याध्यापक संघ. नवनियुक्त मुख्याध्यापक सत्कारित. मनीष निखाडे सर, पंडित नेहरू विद्यालय, वरुड. रमेश मनोहर, नर्सिंग विद्यालय, अकोट. सेवानिवृत्त मान्यवर सत्कारित. प्रताप वानखडे, शिक्षण विस्तार अधिकारी. दिलीप सरदार, केंद्रप्रमुख. इतर उपस्थित मान्यवर रमेश तायडे, अशोक इंगळे, प्रमोद वानखडे, बी. खंडारे, पुष्पाताई मनवर इत्यादी. मान्यवरांचे मनोगत आणि प्रमुख विचार. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांचं यथोचित स्वागत करण्यात आले. यानंतर सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. शत्रुघ्न बिरकड यांनी आपले विचार मांडताना डेबू या चित्रपटामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार प्रभावीपणे कसे मांडले आहेत यावर भाष्य केले. गजेंद्र काळे यांनी आपले मत व्यक्त करताना शाहू, फुले, आंबेडकर यांच्या सामाजिक चळवळीचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वंदना तायडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रमेश तायडे यांनी केले. अनिल मालगे यांचा विशेष सत्कार. कार्यक्रमाच्या शेवटी पत्रकारिता क्षेत्रात अमूल्य सहकार्य दिल्याबद्दल अनिल मालगे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्राध्यापक मुकुंद भारसाकडे यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. च्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा.